विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी त्यांच्या निबंधमालेमध्ये आपल्या देशाची परिस्थिती वर्णन करताना ती तीन प्रमुख बिरुदं दिले. ते म्हणाले या देशामध्ये आजकाल त्या देशाला भाषा नाही, धर्म नाही, स्वतःची संस्कृती नाही, अशा पद्धतीचं वातावरण या देशामध्ये आहे. आणि अशा वेळेस म्हणजे अनेकांनी ती वर्णनं वाचलेली आहेत की थंड गोळा वगैरे होऊन पडलेला होता. मला त्या वर्णनांशी फार म्हणजे महत्त्वाचं वाटत नाही, पण खऱ्या अर्थाने काय करायचं, स्वातंत्र्य खरंच मिळवायचं आहे का, स्वातंत्र्य मिळवून पुढे काय होणार आहे, या जाणीवाच मुळात आपल्या देशात फारशा जाग्या झालेल्या नव्हत्या. कारण टिळक आणि आगरकर ही दोन माणसं दोन प्रवाहांमध्ये नंतर विभागली गेलेली आहेत. आणि टिळक ज्या राष्ट्रीय प्रवाहामध्ये विभागले गेले त्या राष्ट्रीय प्रवाहाचा जर तुम्ही पूर्व इतिहास बघितला तर आधी तुम्हाला टिळकां टिळक ज्या विचारातनं आले असा विचार पुढे नेणारी माणसंच दिसत नाहीत. एक विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं नाव सोडा, तुम्ही आगरकरांच्या प्रवाहाला थोडं मागं जाऊन बघा, तुम्हाला दिसतात न्यायमूर्ती रानडे दिसतात, भांडारकर दिसतात, त्याच्या आधी बघितलं तर लोकहितवादी वगैरे दिसतात. म्हणजे सुधारणेच्या परंपरा सांगणारी माणसं थोडीफार टिळकांच्या काळाच्या आधी दिसतात तरी आपल्याला, म्हणजे ती नंतर त्याचा पॅराडाईम शिफ्ट झाला तो भाग वेगळा. पण लोकमान्यांनी जो विचार या देशाला दिला, जो जहाल राजकारणाचा विचार होता, तो जहाल राजकारणाचा विचार इतक्या मोठ्या प्रमाणात मांडणारी माणसं टिळकांच्या आधी अशी नाहीच आहेत आपल्याकडे. अठराशे सत्तावन्न नंतर एक वासुदेव बळवंत फडके आहेत. वासुदेव बळवंत फडक्यांनंतर विष्णुशास्त्र्यांचं तसं क्रांतिकार्याचं किंवा सक्रिय काम राजकीयदृष्ट्या फार नाही आहे, त्यांचं लेखणीने केलेलं काम मोठं आहे. पण टिळकांचा जो विचार आहे, जो जहाल मतवाद आहे, तो जहाल मतवाद, तो जहाल पॉलिटिकल थॉट म्हणून ज्याला आपण म्हणतो, तो पॉलिटिकल थॉट असा एक्सप्रेस करणारी माणसं टिळकांच्या आधी या देशात नव्हतीच ना. त्याच्यामुळे टिळकांचं काम या सगळ्या पार्श्वभूमीवर मला अधिक जिकिरीचं आणि अधिक महत्त्वाचं वाटतं की त्यांना की आम्ही यांच्याकडनं प्रेरणा घेतली अशी म्हणणारी फार थोडी माणसं टिळकांच्या काळामध्ये होती. ते असं म्हणूच शकले नसते की आता आगरकर म्हणू शकले असते की आम्ही यांच्या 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 परंपरांमधून आलो, यांनी यांनी हे केलं आणि म्हणून आम्ही हे सगळं करतोय. पण टिळकांना असं म्हणायला लावणारी माणसंच दिसत नव्हती. त्याच्यामुळे मला टिळक हे त्या एका प्रवर्तकाच्या भूमिकेमध्ये वाटतात की ज्याला सुरुवातीपासून त्या समाजाला हलवून हलवून जागं करून करून, म्हणजे एक आई लहानपणी कसं आपल्या मुलाची अगदी ब पालन पोषणापासून सगळ्याची काळजी घेते. मला असं वाटतं की आपल्या भारतामध्ये एकोणविसाव्या शतकाला जागं करण्याचं, म्हणजे त्या मुलाला आई नुसता जन्म देते आणि जन्मानंतर पूर्ण वाढवते, त्या भारतीय समाजाच्या मनात स्वातंत्र्याच्या बीजाचं रोपण करण्याचं काम टिळकांनी केलेलं आहे. म्हणजे टिळक त्या स्वातंत्र्याच्या कल्पनेचे जन्मदातेच आहेत आणि म्हणून टिळकांचं मोठेपण आहे.
आणि ती जन्मदात्री आई नंतर त्या मुलाचं सर्वस्व होते ना, तसं ज्या लोकांच्या मनात टिळकांनी स्वातंत्र्याच्या भावनेचं बीज रोवलं त्या लोकांसाठी टिळक नंतर त्यांचे सर्वस्व झाले, ते त्यांचे लोकमान्य झाले. इतका सुंदर तो टिळक ते लोकमान्य असा प्रवास आहे की खडबडून जागं जन्म देण्यापासून ती आई त्या मुलाला संस्कार करते, वाढवते, तीच त्याची काळजी घेते. टिळक हळूहळू हळू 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 त्या समाजाला ती जाणीव करून देतात, हे केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. आणि समाजाच्या प्रत्येक स्तरातल्या माणसाची काळजी टिळक घेत आहेत. म्हणून टिळकांचं मोठेपण त्या टिळक ते लोकमान्य या प्रवासामध्ये आहे. आणि नंतर त्या ते पूर्णत्व आलंय ना, टिळकांनी ज्या भारतीय समाजाला जागं केलं त्या समाजाला ते पूर्णत्व आलं आणि नंतर ती एक लोकचळवळ तयार झाली. ती टिळकांच्या विचारातनं सुरू झालेली लोकचळवळ आहे. ती कशी झाली, त्याला टिळकांना काय स्ट्रगल करायला लागला, टिळकांना काय सहन करायला लागलं, ते समजून घेणं महत्त्वाचं आहे या सगळ्या प्रवासामध्ये. म्हणून टिळक ते, कारण टिळकांना चॅलेंजेस नसतील का आले मला सांगा. कारण वासुदेव बळवंत फडक्यांच्या सोबत जेव्हा ते नुकतेच आलेले होते पुण्यामध्ये, आणि पुण्यामध्ये आल्यानंतर वासुदेव बळवंत फडके त्या लहुजी बाबा वस्तादांच्या तालमीत जायचे आणि त्या तालमीत टिळकांची आणि वासुदेव बळवंतांची भेट झालेली होती. तिथे कुठेतरी पहिलं बीज त्यांच्या मनामध्ये रोवलं गेलं असावं. लहुजी बाबा वस्तादांच्या तालमीत त्यांची आणि टिळकांची भेट झाली आणि ते आता लव वासुदेव बळवंत फडके सगळं घरदार सोडून निघालेले होते देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढायला. त्याच्यामुळे त्यांच्या मनात ऑलरेडी त्या ज्या काय जाणीवा होत्या, त्या ज्या काय कल्पना होत्या त्या तयार झालेल्या होत्या, तसे होऊन आलेले होते वासुदेव बळवंत फडके. आणि टिळक अगदी पोरसौदा वयातले तरुण आहेत, त्यांना वासुदेव बळवंतांचा एकदम थेट तलवार हातात घ्यायचा विचार काय टोचला असेल विचार करा आपण, की ते घरदार सोडूनच निघालेत आणि टिळक नुकतेच येऊ फुलू पाहतायत, रुजू पाहतायत त्या पुण्यामध्ये, आणि वासुदेव बळवंत एकदम थेट तलवार घेऊन निघालेले आहेत. तो थेट परिणाम टिळकांच्या मनावर झाला आणि त्यांना तेव्हा एक अशी जाणीव मनात झाली, लक्षात घ्या, की थेट घरात घरदार सोडून तलवार हातात घेऊन निघालो तर आपण खूप लॉंग टर्म काम नाही करू शकणार. टिळकांचं सगळ्यात मोठं यश आहे की टिळक लॉंग टर्म काम करू शकलेत. त्यांच्या आयुष्यात तीन महत्त्वाचे मोठे तुरुंगवासाचे टप्पे आले, पण त्या टप्प्यानंतर टिळकांचं काम थांबलं असं अजिबात झालं नाही. तुरुंगवास झाल्या झाल्यानंतर टिळक पुनश्च हरिओम म्हणतात आणि राजकारणात स्वतःला सोडून देतात पुन्हा.